वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कल्याण तालुक्यातील आंबिवली अटाळी येथे कल्याण डोंबिवली महापालिकेचे भोंगळ कारभार. कल्याण डोंबिवली केडीएमसी अंतर्गत येणारे आंबिवली अटाळी गाव तसेच रेल्वे स्टेशन पश्चिम केडीएमसी अंतर्गत वॉर्ड क्रमांक सात, आठ, नऊ नागरिकांना सांडपाण्याच्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. सांडपाण्यामुळे नागरिकांना जीव घेणारे आजार निर्माण होत आहेत. तसेच साथीचे रोग, डेंग्यू, मलेरिया, भयानक साथीचे रोगाचा प्रादुर्भाव वाढत आहे. अशी परिस्थिती असताना कल्याणच्या डोंबिवली महानगरपालिका प्रशासन डोळ्यावर पट्टी बांधून वावरत आहे. सदर परिसरातील स्वच्छता, आरोग्य विभाग झोपले आहे का, असा जनतेला प्रश्न पडलाय. अजून कीटकनाशक फवारणी नाही. जनतेच्या जीवाशी खेळणाऱ्या निष्काम, कुचकामी, भ्रष्ट आरोग्य अधिकारी वर्गाचा जाहीर निषेध करण्यात आलाय. स्थानिक लोक, अटाळी कोळीवाडा ग्रामस्थ व अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती व ब्रिक्स ह्युमन राईट्स मुंबई प्रदेश मुख्य कार्यकारी अध्यक्ष मनोज बाळासाहेब सानप, पाटील तालुका अध्यक्ष संजय भोसले, अभिजित कुलकर्णी, मीडिया प्रमुख हरीश पाटील, कल्याण नगराध्यक्ष केतन भनगडे, सचिव गणेश पाटील, आंबिवली नगराध्यक्ष, ठाणे जिल्हा महिला अध्यक्ष आशा मनोज सानप पाटील, महिला विभाग तसेच कार्यकर्ते उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी संगीता पाटील, तरडी.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.